नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. हे महाबळेश्वरचं बस स्थानक? छे छे, हा तर कचरा डेपो. बस स्थानकावरील घाणीच्या साम्राज्यामुळं कर्मचाऱ्यांसह प्रवाशांचं आरोग्य धोक्यात. महाबळेश्वर बस स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. यामुळं हे बस स्थानक आहे की कचरा डेपो असा प्रश्न विचारला जातोय. परिसरात दुर्गंधी पसरत असल्यामुळं प्रवाशांबरोबर कर्मचाऱ्यांनाही त्रास सहन करावा लागतोय. महाबळेश्वर हे सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेलं एक सुंदर गिरीस्थान आहे. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असलेलं हे ठिकाण निसर्गाच्या सौंदर्यानं सजलेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात पर्यटक महाबळेश्वरचं सौंदर्य पाहण्यास येत असतात. दरवर्षी 18 लाखांहून अधिक पर्यटक महाबळेश्वर शहराला भेट देतात. नाताळ हंगाम आणि नववर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक आणि शालेय सहली महाबळेश्वर फिरण्यास लाल परीनं महाबळेश्वरमध्ये दाखल होतात. या लाल परीसह इतर जिल्ह्यातून येणाऱ्या ST महामंडळाच्या बसेसची स्वच्छता आगारात केली जाते. यातून निघणारा कचरा हा रोजच्या रोज उचलत नसल्यामुळं इथं कचऱ्याचे डोंगर तयार होऊ लागलेत. महाबळेश्वरातील काही खाजगी वाहने परिवहन विभागानं दंड न भरल्यामुळं याच परिसरात लावली आहेत. यामध्ये तळीरामांच्या बाटल्यांचा रोज खच पडतोय. पावसाळी हंगाम संपला असूनही गवताच्या झडी तशाच पडून आहेत. तसंच स्वच्छतागृहातील पाईपलाईन फुटल्यामुळं या परिसरात दुर्गंधी येते. त्यामुळे याच आगाराच्या परिसरात मागील बाजूस महाबळेश्वर नगरपालिकेचे गाळे आहेत, तिथंही कचरा होतच असतो. त्यामुळं या परिसराची स्वच्छता करण्याची मागणी होत आहे. पाहत रहा lokvrutta.